सणाची चाहूल लागली आहे. दिवाळीचा उत्साह शिगेला पोचलाय. पण महागाईच्या झपाट्यात गरिबांचे चेहरे मात्र चिंताग्रस्त दिसत आहेत. ऐन दिवाळीच्या तोंडावर आनंदाचा शिधा बंद झाल्याने सामान्य नागरिकांचा उत्साह ओसरला आहे. राज्यभर महागाईचा फटका विशेषतः गरीब कुटुंबावर बसला आहे. रोजच्या भाजी, तांदूळ, डाळी, तेल, साखर यांसारख्या मूलभूत वस्तूंचे दर सातत्याने वाढत आहेत. त्यामुळे दिवाळीसारखा मोठा सण साजरा करणे अनेकांसाठी स्वप्नवत झाले आहे. शासनाकडून ऐन दिवाळीच्या तोंडावर शिधा वितरण बंद केल्याने महिलांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. मंत्रालयात बसून चांगलं खातायत, पण आमच्यासारख्यांना दिवाळीचा आनंद घेण्याची संधी नाही. आमचा शिधा बंद का, असा सवाल महिलांनी उपस्थित केलाय. महागाईमुळे दिवाळीवरील खर्च वीस ते तीस टक्क्यांनी वाढला असून त्याचा सर्वाधिक परिणाम गरिबांवर होताना दिसतोय. गरिबांकडे डोळे उघडून पाहावे आणि त्यांच्या सणाचाही आनंद टिकवावा, अशी मागणी महिलांकडून करण्यात येते.
रोहिणी शिवाजी कातकडे, मी धुणं भांड्यांची कामं करते. ग- रेशनवर शिधा मिळाला तर उत्तमच आहे, नाही मिळालं तर मग काय, लोक आम्हाला देतात, घरकामं करतो ते त्याच्यावरच आम्ही भागवतो. कारण महागाईचं एवढं परवडत नाही ना घ्यायला पण, कारण मी एकटीच बाई कमवणारी आहे. पोरांना कधी कामं असतात नसतात अशी गोष्ट आहे. नोकऱ्या तर राहिल्या नाही. ती पाठवा, उलट चांगलं आहे ना, गोरगरिबांना काहीतरी मिळेल खायला प्यायला, पोराबाळांना, बाकी काय.
आनंदाचा शिधा पण मी मी तर म्हणेन आणि रेशनच्या बाबतीत सुद्धा म्हणेन. माझी आई जिथे घेते ना तिथे रेशन पण इतकं म्हणजे गरीब खातो म्हणून ते असं घाणेरड्या क्वालिटीचं देणार वगैरे ते पण नाही दिलं पाहिजे त्यांनी. आणि नुसतंच रेशन देऊन त्या चार किलो दोन किलोने पण काही होत नाही माणसांचं. माणसं आता तुम्ही बघतायत त्याच्यावर त्यांना आता आनंदाचा शिधा देतात, माणसं आशेवर असतात, तो पण ते देणार. त्यात पण त्यात पण काही वस्तू चांगल्या नसतात. देतात ते पामोलींचं तेल देतात, बघितलं मी ते पामोलींचं तेल तुम्ही बघितलं तर पिवळं पिवळं सगळं असतं, बघितलं तुम्ही पण बघता ना. माणसं दिव्याला वापरणार, खाण्याच्या वापरण्याच्या लायकीचं नसतं ते. मग ती जर तुम्ही लोक चांगलं खाताय, मंत्रालयात बसून चांगलं खाताय, दहा दहा रुपयात प्लेट खाताय तुम्ही, दहा रुपये पण नसेल मला तर वाटतं, मग तुम्ही गरीबाला पण द्यायला पाहिजे ना. आनंदाचा शिधा आता तुम्ही दोन वर्ष दिलं, मागच्या वर्षी पण नाही दिलं, मग माणसाला तेवढं तर काहीतरी असतं. मग तुम्ही बंद केलं की माणसाने गप्प राहायचं, गरिबाने काही बोलायचंच नाही. तुमचं तुमचं चाललंय, तुमचं सगळं चांगलं, गरिबाकडे लक्ष नाही. मला तेच म्हणणं आहे की तुम्ही आणखीन उलट चांगलं काहीतरी सुधारणा केल्या पाहिजे. जेव्हा अगोदरच्या काळामध्ये मी लहान होती ना तेव्हा तरी रेशन भरपूर मिळायचं. आता हे पाच किलो एका माणसाला पुरतं का ते जरा मन मी तर म्हणेन मोदींना विचारा, तुम्हाला पुरतं का एका माणसाला पाच किलो पुरेल का सांगा मला. मग पाच किलो धान्य एका माणसाला काय पुरेल सांगा तुम्ही. आणि ते पण ते क्वालिटीचं पण नाहीये.
तो भात शिजवला ना, तांदूळ भिजवले ना, वर तरंगतात. आम्ही स्वतः बघितले, मी मी पण आता घेऊन जाते ते तांदूळ भाकरीच्या पिठासाठी वापरायचे योग्य आहेत, खाण्याच्या योग्य नाही आहेत. गहू पण बघितला तर चपात्या ना अशा कडक कडक होणार, त्यात दुसरे मिक्स करणार तेव्हा तुम्ही खाऊ शकता.
काय सांगाल सरकारला, काय वाटतं?
सरकारने जरा डोळे उघडे ठेवून गरीबाकडे पण बघावं. हे सगळं काही महागड्या लोकांसाठी नाही चाललंय ना. पैसेवाले लोक तर भारी घेऊन खाऊ शकतात, गरीब माणसं नाही खाऊ शकत. ते लोक आता हे आता काय काय बायका घर कामं करतायत, काही करतायत.
सांगा, अंगठा लागत नाही.
आ हा हे हा तर प्रॉब्लेम पण खूप आहे की तुमचा सर्व्हर सारखा डाऊन.
शिकलेल्या माणसाला अंगठा लावायला लावला तुम्ही, शिकलेल्या माणसाला अंगठा लावायला लावला तुम्ही, अजून काय पाहिजे?
हा सया घ्या ना तुम्ही, सया घ्या, ते ते काय.
याच्यात सरकार कुठे आहे? हा, पावती पहिले भेटायची काँग्रेसच्या राज्यामध्ये, बीजेपीच्या राज्यात पावती नाही भेटत.
आणि आणि रेशन पाच किलो रेशन देण्यासाठी पाच किलो रेशन देण्यासाठी अंगठा पाहिजे, वोटिंग करण्यासाठी अंगठा नाही लागत. हे पण आहे ना, तिथे तुम्ही अंगठा घ्या ना माणसाचा वोटिंग करताना. इथे तुम्हाला पाच किलो धान्य तुम्ही भिकारल्यावर का देणार, त्यासाठी तुम्ही अंगठा घेणार काय? आम्ही एवढे पण लाचार नाही तर कमवून खातात माणसं. तुमचे पाच किलो धान्य तुम्ही लो क्वालिटीचं देणार, त्यासाठी माणूस नाही एवढा लाचार नाहीये माणसं. आमचं मत एवढं पण क्षुल्लक हे नाहीये ना की तुम्ही त्याच्यावरती बसणार, पाच वर्ष राज्य करणार आणि नंतर तुम्ही ढुंकून पण बघणार नाही. रस्ते सुद्धा बघा तुम्ही, इतके आता मी आले ना काल माझ्या कमरेला एकदम हे झालं बाईकवर नाही, म्हणजे तुम्ही नुसतं गरजेपुरतं तुमचं चाललेलं आहे. आता तर मला तर वाटतं हे यांचे युद्ध जे चाललेत ना, इकडचा भाजपचा इकडे तिकडे, तेव्हापासून त्या गरीबाकडे अजिबात लक्ष नाही गेलं.
आपलं नाव काय मॅडम?
माझं नाव नैना शिर्के.
आमची हीच भावना आहे, जसे पहिलेसारखं सरकार प्रत्येक वस्तू राशनवरती द्यायची. काँग्रेसच्या राज्यामध्ये ए टू झेड वस्तू राशनवरती यायचा, बीजेपीच्या राज्यामध्ये काही येत नाहीये. म्हणजे दिवाळी झाल्यावरती फराळ तुम्ही पाठवताय, मग तो फराळ घेऊन काय फायदा? तर की आम्हाला दिवाळी झाल्यावरती सण करायचा असेल मग दिवाळीचा अर्थच काय? माझं एकच म्हणणं आहे, दिवाळीच्या पहिले तुम्ही पहिले गुढीपाडवाला पाहिजे द्यायचे, तेही बंद झालं. या वर्षी कोणालाच मिळालं नाही ना. आता दिवाळी तुम्ही देणार त्याची खात्री काय? आणि प्लस शिकलेला माणसा तुम्ही अंगठा लावायला काय जाताय? जिवंत माणसाला तुम्ही केवायसी लावायला सांगताय, त्याचा मृत्यू दाखला त्या केडीएमसीला पोहोचलाय का? नाही ना. मग तुमच्याकडे कसा तिथे केवायसीचा अर्थ काय असतो? माणूस जिवंत आहे की मेलाय? पण जिवंत माणसाला तुम्ही मारून टाकतायत, त्याचा अंगठा येत नाही, ते राशनवरती नाव येत नाहीये. आणि प्लस काँग्रेसच्या राज्यामध्ये पावती व्हायची, एवढे धान्य एवढे सामान मिळाले, आज अंगठा लावून आम्हाला पावती मिळतंय का राशनवर? नाही मिळत आहे. ही कोणाची चूक आहे? बीजेपी गव्हर्नमेंटची चूक आहे ना. हा, तुम्ही नियम पाळता पण त्या नियमच्या हिशोबाने तुम्ही काही घेत नाही, गरीबाला फक्त त्रास देता तुम्ही, बाकी काही नाही. आज पांढरे कार्ड, केशरी कार्ड, दहा कार्ड तुम्ही घेऊन टाकलेत, पण त्या कार्डाचा काही फायदा होत नाही. एखादा केशरी कार्ड घेऊन सरकारी हॉस्पिटल गेले ना, औषधी मिळत नाही.